नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे दिवा येथून. समर्थनगर उत्सव समिती आयोजित शिव जन्मोत्सव सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हटले की महाराष्ट्र राज्याचा मोठा सणच आहे, असे आता भारतातील सर्वच राज्यांनी मान्य केले आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या माजी नगरसेविका दीपालीताई भगत आणि उमेश अशोक भगत, शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख यांच्या आयोजनाखाली दिवसभर मोठ्या उत्साहात सकाळी 10 वाजता गणेश पूजन व शिवप्रतिमा पालखी पूजनापासून ते रात्री 8 वाजता हरिकीर्तन सेवा हबप श्री रोशन महाराज महाडिक यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाने शिवजन्मोत्सवाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी भगत या दाम्पत्यांच्या आयोजन नियोजनाखाली गणेश पूजन व शिवप्रतिमा पालखी पूजन करण्यात आले. तर गणेश प्रासादिक भजन मंडळ बुवा सुनील परब यांनी सुमधुर आवाजात भजन केले. तसेच शिवजयंतीच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा करण्यात आला. शिवजयंतीच्या सोहळ्यात शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषा पेहराव करून अधिकच शोभा वाढवली. लहान मुलांसाठी छायाचित्रणही ठेवण्यात आले. विशेष म्हणजे मोठ्या उत्साहाने उमेश भगत आणि सौ दीपालीताई भगत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पालखीतून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत संपूर्ण संपूर्ण समर्थनगरला प्रदर्शना घालत मिरवणूक काढली. सदर कार्यक्रमामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या व सामाजिक संघटनांच्या स्थानिक नेत्यांनी, कार्यकर्त्यांसह बचत गटातील महिलांनी तसेच लहान मुलामुलींनी आपला सहभाग नोंदवला होता. हा शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम मोरेश्वर विघ्नहर्ता गणपती मंदिर, समर्थनगर, ठाणे दिवा पूर्व येथे साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका सौ दीपालीताई भगत आणि उमेश भगत, शिवसेना विभाग प्रमुख दिवा पूर्व यांच्या शाखेतील सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शिवदूत आणि महिला मंडळ तसेच कार्यकर्ते या सर्व शिलेदाराने यशस्वी केला. या बातमीचे शब्दांकन केले आहे उपविभाग प्रमुख सूर्यकांत कदम, दिवा पूर्व याने. या निमित्तानं काढलेल्या विशेष रॅलीचे यापुढील बातमीपत्रात आपण हे विशेष क्षण पाहू शकता.
थांबा, थांबा, थांबा.